नमस्कार विद्यार्थी मित्र हो, आजच्या व्हिडिओमध्ये इयत्ता 10वी गणित भाग 2, आजच झालेला म्हणजे 7 मार्च 2025 रोजी झालेला गणित भाग 2चा पेपर, यातील प्रश्नांची उत्तरे काय असायला हवी त्याची चर्चा आपण करणार आहोत. प्रश्न पहिला 8 गुणांचा आहे, त्यातला ए, दिलेल्या पर्यायापैकी योग्य पर्याय निवडा. खालीलपैकी कोणते पायथागोरसचे त्रिकूट आहे? तर 3 4 5 हेच पायथागोरसचे त्रिकूट आहे, कारण 3चा वर्ग 9, 4चा वर्ग 16, 9 25 आणि 5चा वर्ग 25. मोठ्या संख्येचा वर्ग इतर दोन लहान संख्यांच्या वर्गांच्या बेरजेइतका आहे, म्हणून अचूक पर्याय बी. दुसरा, केंद्र ओ असलेल्या वर्तुळात आंतरलिखित कोन ACBचे माप 65 अंश आहे, तर त्याने आंतरखंडित केलेल्या कंसाचे कंस AXBचे माप किती? या ठिकाणी आंतरलिखित कोनाचे प्रमेय आहे. आंतरलिखित कोनाचे माप त्याने आंतरखंडित केलेल्या कंसाच्या मापाच्या निमपट असतं आणि आंतरखंडित कंसाचे माप त्या कोनाचे दुप्पट असतं. म्हणजे इथं कंसाचे विचारले आंतरखंडित, त्यामुळं 65ची दुप्पट 130 करावे लागेल. अचूक पर्याय डी. तिसरा, 3 4 या बिंदूचे आरंभबिंदूपासूनचे अंतर टिंबटिंब आहे, 5 आहे, कारण 0 3 0 वजा 3चा वर्ग वर्गमुळात आहे अंतरा सूत्र, किंवा 3 वजा 0 कंसाचा वर्ग अधिक 4 वजा 0 कंसाचा वर्ग हे वर्गमुळात आहे. 3चा वर्ग 9, 4चा वर्ग 16, 9 25, वर्गमुळात 25 वर्गमुळात 5, आरंभबिंदूपासूनचे अंतर 5 आहे. अचूक पर्याय सी. जर एका शंकूची त्रिज्या 5 आहे असून त्याची लंब उंची 12 आहे, तर त्याची तिरकस उंची किती? या ठिकाणी हा शंकू आहे, त्याची तिरकस उंची म्हणजे एल आहे. शंकूची त्रिज्या तळाची 5 आहे, लंब उंची 12 आहे. पायथागोरसच्या त्रिकुटानं आपण 5 12 13 म्हणजे एल 13 आहे, कारण कर्णवर्ग म्हणजे लंब तिरकस उंचीचा वर्ग. एल वर्ग बरोबर आर वर्ग अधिक एच वर्ग. आर आणि एच ह्या किमती आहेत त्या 5 आणि 12, 5 वर्ग 25, 12चा वर्ग 144, 144 आणि 25 169 वर्गमूळ 13. ओके, अचूक पर्याय सी. नंतर त्यातला बी आहे, बीतला पहिला बी आहे, खालील प्रश्न सोडवा. 4 असतात, प्रत्येक एक गुण. खालील त्रिकोण ABC मध्ये B dash D dash D dash C म्हणजे डी हा बी आणि सीच्या दरम्यान आहे. BD या ठिकाणी 7 दिलेले आहे आणि BC 20 दिलेली आहे. या ठिकाणी पूर्ण BC 20 आहे, त्यामुळं 20 मधून 7 गेले, DC 13 मिळाले आपल्याला. BC 20 मधून 7 वजा केले 13. एरिया त्रिकोण ABD विचारलेला, एरिया त्रिकोण ABD आणि एरिया त्रिकोण ABC, त्यामुळे हे दोन्ही त्रिकोण या ठिकाणी एकरेषीय पाया त्यांचा आहे, त्यामुळं समान उंचीचे त्रिकोण आहेत, त्यामुळं त्यांच्या क्षेत्रफळांचे गुणोत्तर त्यांच्या संगत पायांच्या प्रमाणात आहे असं लिहिलं पाहिजे. आणि मग एरिया त्रिकोण ABD भागिले एरिया त्रिकोण ABC बरोबर पायांच्या प्रमाणात 7 7 या ठिकाणी पहा, AB दुसरं तिसरं अक्षर BD BC, BD BC, BC 20 आहे आणि BD 7 आहे, 7 20. ओके, त्या त्रिकोणांच्या क्षेत्रफळांचे गुणोत्तर 7 20. उत्तर काढून समान उंची त्रिकोण असं लिहिलं तरी चालणार. ओके, परंतु यापूर्वी एरिया त्रिकोण ABD भागिले एरिया त्रिकोण ABC बरोबर या ठिकाणी BD भागिले BC म्हणजे 7 भागिले 20. ओके, पुढचा प्रश्न, आकृतीमध्ये कोन MNP बरोबर हा 90 आहे, NQ हा MP या कर्णावर लंब आहे. या ठिकाणी MQ 9 आहे, QP 4 आहे, NQ काढायचं आहे. भूमिती मध्याचं प्रमेय आहे. भूमिती मध्याच्या प्रमेयानुसार किंवा गुणधर्मानुसार प्रमेयानुसार NQ वर्ग बरोबर या शिरोलंबाचा वर्ग NQ बरोबर NQ वर्ग बरोबर MQ गुणिले QP. ही उदाहरणे वारंवार आपण या प्रकारची सोडवलेली आहेत. 9 गुणिले 4, NQ वर्गाचं NQ, 9चं 3, 4चं 2, NQ बरोबर 6. ओके, अशा पद्धतीनं एका रेषेने एक्साक्षाच्या धनदिशेशी केला कोन 30 अंश आहे तर त्या रेषेचा चढ काढा. रेषेचा चढ टॅन थिटा म्हणजे थिटा 30 आहे, टॅन 30 बरोबर टॅन 30ची किंमत 1 छेद वर्गमुळात 3 आहे. टॅन 30 1 छेद वर्गमुळात 3. चक्रीय चौकोन ABCD मध्ये माप कोन ए 100 असेल तर माप कोन C काढा. चक्रीय चौकोनाचे सम्मुख कोन परस्परांचे पूरक असतात. चक्रीय चौकोनाचे परस्परांचे पूरक असतात आणि म्हणून या ठिकाणी माप कोन सीचं माप आपल्याला 180 मधून 100 एचं माप वजा केलं पाहिजे, त्यामुळे बरोबर 80 अंश. माप कोन सी बरोबर 80 अंश. ओके, पुढचा प्रश्न आहे पी दुसऱ्यातला एक कृती पूर्ण करा. 2 3 असतात, 2 सोडवायचे आहेत, 4 गुण, 4 चौकडी असतात, प्रत्येकी अर्धा गुण. केंद्र पी असलेल्या वर्तुळाची त्रिज्या 10 सेमी आहे. जीवा AB एबीने वर्तुळ केंद्राशी काटकोन केलेला असल्यास वर्तुळपाकीचे क्षेत्रफळ काढण्यासाठी खालील कृती पूर्ण करा. पाय बरोबर 3.14 घ्यायचा आहे. कृती आर 10 सेमी आहे, थिटा 90 अंश आहे, पाय 3.14 आहे. एरिया वर्तुळपाकळी P dash AXB या वर्तुळपाकळीचे क्षेत्रफळ थिटा भागिले 360 गुणिले पाय आर वर्ग. थिटा 90 अंश आहे, पहिली चौकट पाय आर वर्ग, दुसरी 90. या ठिकाणी 90ने 360ला भागल्यानंतर 1/4 आलेला आहे आणि 10चा वर्ग 100 गुणिले 3.14 314 आणि 4ने 314ला भागायचे आहे. या ठिकाणी 4 सत्ते 28 उरले 4 सत्ते 28 आणि 3 31, 3 उरले 34, 4 आठे 32, उरले 2, 4 पंचे 20, 38.5 चौ सेमी. एरिया वर्तुळपाकी P dash A X B 78.5 चौ सेमी. ओके. या ठिकाणी खालील आकृतीमध्ये जीवा MN आणि जीवा RS एकमेकांना बिंदू डीमध्ये छेदतात. जर RD बरोबर 15, DS बरोबर 4, MD बरोबर 8, तर DN काढण्यासाठी खालील कृती पूर्ण करा. या ठिकाणी जीवा वर्तुळाच्या अंतर्भागात छेदत असतील तर MD गुणिले DN बरोबर RD गुणिले DS. या ठिकाणी हा गुणाकार समान असतो, त्यामुळे MD गुणिले DN, MD गुणिले DN बरोबर इथं DS देल आहे, त्यामुळे इथं RD येणार पहिली चौकट. ओके. या ठिकाणी MD किंमत दिलेली आहे, MDची 8 दिली आहे, MD 8 दिलेला आहे, तो इथं ठेवायचा 8 गुणिले DN आणि DN बरोबर 15 चौक 60 आणि DNला गुणिले 8 आहे पलीकडे गेले, त्यामुळे 60ला भागिले 8, 8 7 56, उरले 4, 60 मध्ये 56 गेले उरले 4, 8 45, 7.5 DN आली. ओके. तिसरा आहे, एका झाडाच्या बुंद्यापासून 10 मीटर अंतरावर असणाऱ्या निरीक्षका झाडाच्या शेंड्याकडे पाहताना 60 अंश मापाचा उन्नत कोन करावा लागतो, तर झाडाची उंची काढण्यासाठी खालील कृती पूर्ण करा. वर्गमुळात 3 बरोबर 1.73 दिलेला आहे. या ठिकाणी वरील आकृतीमध्ये C बिंदूजवळ इथं निरीक्षक असून AB हे झाड आहे, AB झाड आहे, AB बरोबर H ही झाडाची उंची आहे. निरीक्षकाचे झाडापासूनचे अंतर BC हे 10 मीटर आहे. इथं निरीक्षक आहे C जवळ. या ठिकाणी उन्नत कोन थीटा 10 मीटर आहे. उन्नत कोन थीटा बरोबर BCA 60 अंश आहे. टॅन थीटा या ठिकाणी टॅन थीटा समोरील भुजा AB भागिले लगतची भुजा BC, AB इथं पहिली रिकाम जागा AB भागिले BC, tan 60 बरोबर या ठिकाणी AB tan 60ची किंमत वर्गमुळात 3 आहे, म्हणूनच या ठिकाणी AB भागिले BC म्हणजेच टॅन 60 बरोबर वर्गमुळात 3. आणि मग ABची किंमत काढायची आहे, हे BC भागिले आहे ते वर्गमुळात 3ला गुणिले गेलेले आहेत, BC गुणिले वर्गमुळात 3, BC 10 आहे दिलेला आहे 10 वर्गमुळात 3, 1.73 वर्गमुळात 3ची किंमत आहे, त्यामुळं AB बरोबर 10 न 1.73ला गुणल्यानंतर 17.3, त्यामुळे 17.3 मीटर. झाडाची उंची बरोबर 17.3 मीटर. ओके.
प्रश्न दुसऱ्यातला बी या ठिकाणी 8 गुणांचा आहे, 5 दिलेला असतात, 4 सोडवायचे असतात. पहिला आहे उपप्रश्न सोडवा कोणते 4. खालील त्रिकोण ABC मध्ये DE समांतर BC, Dला BC समांतर आहे. जर DB 5.4 दिलेले आहे, AD 1.8 दिलेले आहे, BC 7.2 दिलेले आहे, तर AE काढायचे आहे. Okay, so sorry EC दिलेलं आहे 7.2 सेंटीमीटर. त्यामुळे प्रमाणाचं मूलभूत प्रमेय वापरायचं. प्रमाणाच्या मूलभूत प्रमेयानुसार AD भागिले DB बरोबर AE भागिले EC. AD आहे 1.8 भागिले 5.4 BD बरोबर या ठिकाणी AE काढायचे आहे भागिले EC या ठिकाणी दिलेलं आहे 7.2. ओके, त्यामुळे तिरकस गुणाकारामध्ये 1.8ला 7.2, 1.8ला 7.2 गुणिले आणि AEला गुणिले तो 5.4 लागलाच भागिले या ठिकाणी अशा पद्धतीनं. त्यामुळे दशांश चिन्ह या दोघांचं गेलंच, 1.8चं आणि 5.4चं, त्यामुळं 7.2 भागिले 18 त्रिक 54 आणि AE बरोबर 3 2 6 उरला 1, 3 चौक 12, 2.4. ओके, त्यानंतर खालील आकृतीमध्ये PSRमध्ये त्रिकोण PSRमध्ये दिलेल्या माहितीवरून RS व PS काढा. या ठिकाणी हा 90 मापाचा आहे, S 90 मापाचा आहे, P या ठिकाणी 30 मापाचा आहे, हा R उर्वरित कोन या ठिकाणी 60 मापाचा आहे. 30 60 90, 30 अंश 60 अंश 90 अंश मापाच्या प्रमेयानुसार 30 मापाच्या कोनासमोरील भुजा RS आहे का? RS ही कर्ण PRच्या निमपट आहे. PR भागिले 2 म्हणजे 12 भागिले 2 बरोबर 6. आणि आपल्याला PS पाहिजे. PS ही 60 मापाच्या कोनासमोरील बाजू आहे, ती कर्णाच्या म्हणजे PRच्या वर्गमुळात 3/2 पट असते. PR 12 आहे गुणिले वर्गमुळात 3/2, 2 न 12ला बेसक्क 12, 6 वर्गमुळात 3 ही PS आलेली आहे. ओके, पुन्हा लिहायचं RS बरोबर 6 आणि PS बरोबर 6 वर्गमुळात 3. ओके.
प्रश्न दुसऱ्यातला बीतला तिसरा, खाली दिलेल्या आकृतीत केंद्र डी असलेले वर्तुळ ACBच्या बाजूंना बिंदू ए आणि बी मध्ये स्पर्श करते. जर कोन ACB हा 52 अंशाचा दिलेला आहे तर कोन ADBचे माप काढा. कोन ADBचं माप काढताना DAC जाणून घेणं गरजेचं आहे, DBC जाणून घेणं गरजेचं आहे. DAC आणि DBC हे दोन्ही 90 आहेत, कारण स्पर्शिकेच्या लंबतेचे प्रमेय किंवा स्पर्शिका त्रिज्या प्रमेय, स्पर्शिकेला त्रिज्या लांब काटकोनच करते, लंब असते, हा 90 हा 90, त्यामुळे 90 अधिक 90 या दोघांची बेरीज म्हणजे आणि 52 या तिघांची बेरीज, कारण ADBC या चार कोणांच्या मापांची बेरीज 360 आहे, चौकोनाचे चार कोन, त्यातून 90 90 52ची बेरीज वजा केली की आपल्याला ADBचं माप मिळून जाईल. पहा या ठिकाणी चौकोन ADBCमध्ये कोन DAC बरोबर कोन DBC बरोबर 90 अंश, आत्ताच पाहिलं स्पर्शिका त्रिज्या प्रमेय, कोन ACB 52 अंश दिलेला आहे, म्हणून चौकोन त्या चौकोनाचे चार कोन A अधिक D अधिक B अधिक C 360 आहे. या ठिकाणी कोन A 90 अंश आहे, अधिक कोन D काढायचे आहे. कोन D म्हणजे त्या ठिकाणी कोन ADB अधिक कोन B 90 आहे, अधिक C 52 दिलेला आहे, बरोबर 360. 90 90 180 आणि 52 232 अधिक कोन ADB बरोबर 360, आणि त्यामुळं कोन ADB बरोबर 360, हे 232 पलीकडे गेले, 232 वजा होणार आहे, 10मधून 2 गेले 8 उरले, 6मधून 4 गेले उरले 2 आणि 3मधून 2 गेले उरला 1, 128 अंश कोन ADB. Okay, या ठिकाणी पुढचा प्रश्न आहे, A 1 वजा 3, B 2 वजा 5 आणि C वजा 4 7 हे बिंदू एक रेषा आहेत की नाहीत ते ठरवा. या ठिकाणी अंतराच्या सूत्राचा वापर करून डिस्टन्स AB distance BC काढून दोन्ही अंतर तिन्ही अंतर काढायचे. सर्वात मोठं अंतर इतर दोन लहान अंतरांच्या बेरजेबरोबर असेल तर एक रेषा असतात किंवा एकाच रेषेवरील सर्व रेषाखंडांचे चढ समान असतात. म्हणून या ठिकाणी हे जर चढ समान आले तर हे एक रेषे आहेत. आपण चढांचा वापर करूया. ए बिंदू 1 वजा 3 आहे, बी 2 5 आहे, त्यामुळे या ठिकाणी ए 1 वजा 3 म्हणजे x1 y1, B 2 वजा 5 म्हणजे x2 y2. रेख ABचा चढ y2 minus y1 भागिले x2 minus x1 म्हणजे वजा 5 वजा वजा अधिक 3 भागिले x2 वजा x1 2 वजा 1 1 वजा 5 अधिक 3 वजा 2 भागिले 1 म्हणजे वजा 2.
त्यानंतर रेख AC ABचा जसा चढ काढ तसाच रेख BCचा चढ काढू. BCचा चढ काढताना 7 वजा वजा अधिक 5 भागिले वजा 4 वजा 2 केलेला आहे या ठिकाणी. 7 अधिक 5 भागिले वजा 4 वजा 2, 7 5 12 भागिले वजा 4 वजा 2 वजा 6, 12 भागिले वजा 6 बरोबर वजा 2. रेख BCचा चढ वजा 2 आहे, म्हणजे रेख ABचा चढ आणि रेख BCचा चढ समानच आहे वजा 2. म्हणून या ठिकाणी एकाच रेषेवरील सर्व रेषाखंडांचे चढ समान असतात. म्हणून या ठिकाणी A 1 वजा 3, B 2 वजा 5, C वजा 4 7 हे बिंदू एक रेषीय आहेत. ओके. पाचवा आहे, जर साइन थिटा बरोबर 11/61 तर नित्य समानतेचा उपयोग करून कॉस थिटाची किंमत काढा. या ठिकाणी नित्य समानता काय आहे? साइन वर्ग थिटा अधिक कॉस वर्ग थिटा बरोबर 1. साइन थिटा 11/61 दिला आहे, म्हणजे 11 वर्ग भागिले 61 वर्ग अधिक कॉस वर्ग थिटा बरोबर 1. कॉस वर्ग थिटा बरोबर 1 वजा 11 वर्ग भागिले 61 वर्ग पलीकडे गेले, 11 वर्ग भागिले 61 वर्ग, छेद सारखाने तिरकस गुणाकार 61 वर्ग 1 61 वर्ग वजा 11 वर्ग 1 11 वर्ग भागिले 61 वर्ग 1 61 वर्ग. हा कॉस वर्ग थिटा आहे. एक्स वर्ग 61 वर्ग वजा 11 वर्ग म्हणजे पहिल्या कंसात 61 अधिक 11 आणि दुसऱ्या कंसात 61 वजा 11 भागिले 61चा वर्ग. 61 आणि 11 72 आणि 61मधनं 11 गेले, एक गेले 0, पाचातनं 7 ने गेला 5 भागिले 61 वर्ग. इथं 72 आणि 5चा गुणाकार 5 2 10, 5 7 35 न 1 36 आणि हे 0, 3600 भागिले 61 वर्ग हा कॉस वर्ग थिटा आला. आणि शेवटी या ठिकाणी कॉस थिटा बरोबर कॉस वर्ग थिटाचा वर्ग कॉस थिटा 3600चं 60 आणि भागिले 61 वर्गाचं 61, कॉस थिटा बरोबर 60 भागिले 61. ओके, अशा पद्धतीने हा व्हिडिओ आपण जरूर लाईक करा आणि आपल्या सर्व विद्यार्थ्यांच्यासाठी गुणवत्ता पडताळणीसाठी जरूर पाठवा. या ठिकाणी कमेंट बॉक्समध्ये व्हिडिओ आवडल्यास जरूर लाईक करा, कमेंट्स द्या. धन्यवाद. या पुढील प्रश्न उर्वरित आहेत. प्रश्न तिसरा, चौथा, पाचवा पुढील व्हिडिओमध्ये लगेचच घेत आहे. धन्यवाद.